Start. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sparsh, happy birthday to you.
Ah, ah, ah.
आपण देणार देणार खाऊ पण देणार. ग तू खा. खावा.
Hmm?
हम्म, खा. आज स्पर्श केक मागत होता म्हणून त्याच्या daddy आज नाईटला गेले, पण तो मला वाटतं ते नाईटला गेल्यानंतर पासून तो त्याने टीव्ही मध्ये केक बघितला, म्हणजे कार्टून मध्ये. सो तेव्हापासून मम्मा केक मम्मा केक, मला हाताला धरून किचनला नेते, मम्मा केक देना केक देना. मग त्याच्या डॅडीला सांगितलं स्पर्श केक मागतोय, उद्या सकाळी येताना घेऊन या. तर डॅडीने कोणाला त्यांच्या फ्रेंडला सांगून स्पर्शसाठी केक पाठवून दिलाय. Thank you बोल डॅडीला.
See you. Bye.
Good night.
Night.
खा आता, खा, खाऊन दाखव केक सगळ्यांना, केक खाऊन दाखव, केक खाऊन दाखव ना, खाऊन दाखव, खाऊन दाखव. आ कसं आहे, कसं आहे स्पर्श केक? केक कसा आहे? छान आहे, छान आहे,
Mm-hmm.
छान आहे का केक? सांग यांना, यांना सांग केक छान आहे सांग. आता एवढा सगळा खाणार तू? Yes yes. आ वाव, चॉकीवाला आहे. अकरा वाजायला पाच कमी आहेत आणि daddy ने आता केक त्या स्पर्शसाठी पाठवून दिलाय.
G G H U U.
स्पर्शचे सगळे विश daddy लगेच कंप्लीट करतो, म्हणजे थोडा वेळ घेतो पण त्याचे सगळे विश कंप्लीट करतो. हॅपी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for.